शहरात राहणाऱ्या सामान्य माणसाचं एक स्वप्न असतं, रिटायर झाल्यावर गावाकडे एखादं टुमदार घर बांधावं आणि निवांत राहावं, किंवा फार फार तर एखादी भारीतली गाडी घ्यावी, फॉरेन टूर करावी, हेच कित्येकांसाठी ड्रीम प्रोजेक्ट. पण बिझनेसमॅन लोकांचे ड्रीम प्रोजेक्ट्स वेगळी असतात. कुणी सगळ्यात मोठं घर बांधतं, कुणी एखादी कंपनी विकत घेतं, परदेशात बिझनेस वाढवणाऱ्यांची संख्याही मोठी असते. पण आपल्या भारतात असे एक बिझनेसमॅन आहेत ज्यांनी आपल्या कारकिर्दीत प्रचंड यश मिळवलंय, आपला ब्रँड ग्लोबल केला, सामाजिक कार्य उभं केलं. आता त्यांनी आपला ड्रीम प्रोजेक्ट उभारायचं ठरवलंय. पण हा ड्रीम प्रोजेक्ट म्हणजे एखादा बंगला, घर किंवा दुसरी कंपनी नाहीये. हे आहे मुंबईत उभं राहणारं प्राण्यांसाठीचं हॉस्पिटल. हे उभं करतायत रतन टाटा. उद्योगपती रतन टाटा यांचं हे ड्रीम प्रोजेक्ट असणारं पहिलंच हॉस्पिटल. त्यांनी हे हॉस्पिटल उभं करण्याची गरज का वाटली आणि रतन टाटांच्या प्राणीप्रेमाचे किस्से काय आहेत, सगळ्या गोष्टींची माहिती बघूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी केतकी आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी रतन टाटांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेलं हे हॉस्पिटल कसं असेल ते आपण पाहूयात. रतन टाटा यांनी महालक्ष्मी भागात प्राण्यांचं हॉस्पिटल बांधलंय. टाटा सन्स सोडताना रतन टाटा यांनी बारा वर्षांपूर्वी हे हॉस्पिटल बांधण्याचं स्वप्न पाहिलं होतं. या हॉस्पिटलला Tata Trust Small Animal Hospital असं नाव देण्यात आलंय. टाटा ट्रस्ट स्मॉल ॲनिमल हॉस्पिटलमध्ये पाच मजले असतील. यात दोनशे प्राण्यांना ॲडमिट करून घेण्याची क्षमता आहे. हॉस्पिटलमध्ये चौदा प्राण्यांचे डॉक्टर, तेहतीस नर्स आणि अटेंडन्स असतील. ब्रिटिश पशुवैद्यकीय डॉक्टर थॉमस हेथकोट या सगळ्या स्टाफचं नेतृत्व करतील. त्यांना खास या हॉस्पिटलसाठी मुंबईत बोलवण्यात आलंय. हॉस्पिटलमध्ये सर्जरी युनिट, चार ऑपरेशन थिएटर्स असतील. प्राण्यांसाठी C T scan, M R I इथपासून डेंटल केअरचीही सोय असणार आहे. हे हॉस्पिटल देशातल्या सगळ्यात मोठ्या पेट हॉस्पिटल्सपैकी एक असेल, जे फक्त टाटा समूहाद्वारे चालवलं जाईल. खरं तर या हॉस्पिटलसाठी आधी नवी मुंबईच्या कळंबोलीमधली जागा फायनल झाली होती, पण तिथे आलेल्या अडचणी, वाढत चाललेला खर्च या सगळ्यामुळे काम लांबलं आणि नंतर महालक्ष्मी भागात जवळपास अडीच एकर जागेत हॉस्पिटल उभं राहिलं. हॉस्पिटल उभारण्यासाठी एकशे पासष्ट कोटी रुपयांचा खर्च आला असला तरी इथं भटक्या कुत्र्यांसाठी जास्तीचा खर्च करण्याची परिस्थिती नसलेल्या प्राणी मालकांच्या मदतीला एन जी ओ ही उभं करण्यात आलंय. या हॉस्पिटलमध्ये कुत्रे, मांजर, ससा अशा अनेक पाळीव प्राण्यांवर चोवीस तास उपचार केले जातील. पण ड्रीम प्रोजेक्ट म्हणून रतन टाटांना प्राण्यांसाठीचं हॉस्पिटल का सुरू करावंसं वाटलं ते बघूयात. तर यांच्या आयुष्यात घडलेल्या एक घटनेमुळे रतन टाटांच्या पाळीव कुत्र्याला सांध्यांचा त्रास होऊ लागला. तेव्हा लागणारे उपचार भारतात कुठंच मिळाले नाहीत. टाटांना ते स्वतः रतन टाटा असूनही पाळीव कुत्र्याला उपचारासाठी अमेरिकेला न्यावं लागलं.
पण ते करण्यात बऱ्याच अडचणी आल्या आणि कुत्र्याच्या सांध्यांवर तात्पुरते उपचार करावे लागले. आपल्या पाळीव कुत्र्याला झालेला त्रास इतर कुठल्याही प्राण्याला होऊ नये या उद्देशाने त्यांनी भारतात जागतिक दर्जाचं Pet Hospital उभारणं हेच आपलं ड्रीम प्रोजेक्ट ठरवलं आणि टाटा सन्सचं अध्यक्षपद सोडल्यावर बारा वर्ष झाल्यावर त्यांनी त्यावर मेहनत केली. येत्या मार्च महिन्यात त्यांची ही मेहनत खऱ्या अर्थानं पूर्णत्वास येईल. अर्थात टाटांचं हे पहिलंच हॉस्पिटल नाहीये. भारतातलं पहिलं cancer hospital Tata memorial hospital Tata ट्रस्टनं सुरू केलं. याशिवाय Tata N C P A, Tata institute of social science आणि इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स बेंगळुरूची निर्मितीही त्यांनीच केली. पाळीव प्राणी आणि रस्त्यावरच्या प्राण्यांसाठी काम करणाऱ्या अनेक स्टार्टअप्समध्ये टाटांनी गुंतवणूक केली आहे. रतन टाटांचं प्राणीप्रेम दोन किस्से सांगितल्याशिवाय अपूर्णच आहे. दोन हजार अठरामध्ये ब्रिटनचे तत्कालीन प्रिन्स प्रिन्स चार्ल्स यांनी रतन टाटांनी केलेल्या कामाचा गौरव करण्यासाठी त्यांना जीवन गौरव पुरस्कार देण्याचं ठरवलं. हा कार्यक्रम बकिंगहम पॅलेसमध्ये आयोजित करण्यात आला. कार्यक्रमासाठी अर्थातच रतन टाटा यांनीही होकार दिला होता. कार्यक्रमाची तारीख ठरली सहा फेब्रुवारी दोन हजार अठरा. पुरस्कार घेण्यासाठी रतन टाटा इंग्लंडला जाणार होते. कार्यक्रमाला राजघराण्यातले लोक, भारतीय आणि ब्रिटिश अधिकारी उपस्थित राहणार होते. ब्रायन कॅन्स्टिल्स आणि लेखक सुहेल सेठ हे आधीच इंग्लंडमध्ये पोहोचले होते. ते बकिंगहम पॅलेससाठी निघाले तेव्हा त्यांनी आपला फोन पाहिला तर त्यांना रतन टाटा यांचे दहा ते अकरा मिस कॉल्स दिसले. त्यांनी लगेचच टाटांना परत कॉल केला. तेव्हा रतन टाटा म्हणाले की माझ्यासोबत राहणारा माझा पाळीव कुत्रा टिटो खूप आजारी आहे, अशा वेळी मी त्याला एकटं सोडून इंग्लंडला येऊ शकत नाहीये. सुहेल सेठ त्यांना म्हणाले की प्रिन्स चार्ल्स यांनी हा कार्यक्रम खास तुमच्यासाठी बकिंगहम पॅलेसमध्ये आयोजित केलाय, सगळी तयारी झाली, प्लीज तुम्ही यायला हवं. पण रतन टाटा टिटोला सोडून येता येणार नाही यावर ठाम राहिले. आता प्रिन्स चार्ल्स यांना रतन टाटा पुरस्कार स्वीकारण्यासाठी येऊ शकत नाहीत हे कसं सांगायचं याचं टेन्शन सुहेल सेठ यांना आलं होतं. सेठ यांनी हा निरोप प्रिन्स चार्ल्स यांना सांगितला. प्रिन्स चार्ल्स यांनी सेठ यांचं सगळं म्हणणं ऐकून घेतलं आणि कुठलीही तक्रार केली नाही. उलट प्रिन्स चार्ल्स रतन टाटा यांना उद्देशून म्हणाले की that's the real man. दुसरा किस्सा म्हणजे मुंबईतलं बॉम्बे हाऊस हे टाटा कंपनीचं मुख्यालय. इथूनच सगळ्या टाटा ग्रुपचं काम बघितलं जातं. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांचं रिनोव्हेशन झालं. याआधी सिक्युरिटी हॉलमध्ये रस्त्यावरचे भटके कुत्रे इथे राहायचे, पण रिनोव्हेशन नंतर या भटक्या कुत्र्यांसाठी बॉम्बे हाऊसमध्ये एक खास नवीन खोली बांधण्यात आली. सगळ्या जगात साम्राज्य पसरलेल्या कंपनीच्या हेड ऑफिसमध्ये एक रूम भटक्या कुत्र्यांसाठी राखीव आहे, कंपनीचे मालक रतन टाटा यांच्यामुळेच. तर असे आहेत रतन टाटा आणि त्यांचं अफाट प्राणीप्रेम. रतन टाटा यांच्याबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट्स करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.